नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे.
आषाढी कार्तिकी हेची आम्हा सुगी, आषाढी कार्तिकी हेची आम्हा सुगी. शोभा पांडुरंगे घनवटे, शोभा पांडुरंगे घनवटे, आ शोभा पांडुरंगे घनवटे, शोभा पांडुरंग घनवटे. संतांचे दर्शन हेची पीक जाना, संतांचे दर्शने हेची पीक जाणे. देता लिंगन देह निवे, देता लिंगन देह निवे, देता लिंगन देह निवे, देता लिंगन देह निवे. संतांचे दर्शन हेची पीक जाण, संतांचे दर्शन हेची पीक जाण. देह निवे किती नवल सांगावे, देह निवे किती नवल सांगावे, जीवाशी दुनावे ब्रह्मानंद, जीवाशी दुनावे ब्रह्मानंद. संतांचे दर्शन हेची पीक जाणे, संतांचे दर्शने हेची पीक जाण. नामा मने याशी मूळ पांडुरंग, नामा मने याशी मूळ पांडुरंग, नामा मने याशी मूळ पांडुरंग, तेचे नियावंग सुख आम्हा, तेचे नियाव्यंग सुख आम्हा, त्याचे नियाव्यंग सुख आम्हा. संतांचे दर्शन हेची पीक संताचे दर्शने हेची पीक जाणे, देता आलिंगन देह निवे, देता लिंगन देह निवे, देता लिंगन देह निवे.